नमस्कार, आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत मोदी घरकुल आवास योजनेबाबत. तर सर्वांना मिळणार हक्काचे घर. तर मोदी आवास योजनेअंतर्गत दुसऱ्या हप्त्याचे वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. त्या संदर्भात वेळेच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्यातील नवीन घरकुल योजनेची वाट पाहणाऱ्या आणि पहिल्या दुसऱ्या हप्त्याच्या वितरणासाठी प्रतीक्षित असलेल्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मोदी आवास घरकुल योजनेच्या निधी वितरणाला मंजुरी देण्यात आली आहे. यासोबतच विमुक्त जाती आणि भटक्या जमातीसाठी राबवल्या जाणाऱ्या यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत काही जिल्ह्यात नवीन घरकुल योजनेला देखील मंजुरी मिळाली आहे. सातारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये नवीन घरकुलासाठी देखील महत्त्वाचे जी आर जारी करण्यात आले आहे. योजनेची वैशिष्ट्ये आणि नवीन घोषणा. राज्यातील घरकुल योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांचा समावेश करण्यात आला आहे. अनेक घरकुल मंजूर झाले असून काही लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळालेला आहे, तर काहींना दोन हप्ते वितरित करण्यात आले आहे. योजनेसाठी आजच्या शासन निर्णयाद्वारे सातशे पन्नास कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. यापूर्वी देखील या योजनेसाठी तेराशे कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला होता, ज्यामुळे अनेक लाभार्थ्यांना त्यांचे लाभ मिळाले होते. राज्य सरकारने घेतलेल्या आजच्या निर्णयामुळे आणखी सातशे पन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे, ज्यामुळे अनेक लाभार्थ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी नवीन मंजुरी. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत देखील मोठ्या प्रमाणात नवीन लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. सातारा जिल्ह्यातील एकतीस लाभार्थ्यांसाठी घरकुल मंजूर झालेले आहे. अमरावती जिल्ह्यातील बाराशे बत्तीस लाभार्थ्यांनाही या योजनेचा समाविष्ट करण्यात आले आहे. याशिवाय चंद्रपूर जिल्ह्यातील एक हजार सातशे एकवीस लाभार्थ्यांना देखील शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आली आहे. चंद्रपूरसाठी तेवीस कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे, ज्यामुळे येथील लाभार्थ्यांना घरकुलाचे लाभ मिळतील. गडचिरोली जिल्ह्यातील चारशे चाळीस आणि वर्धा जिल्ह्यातील पाचशे सव्वीस लाभार्थ्यांना देखील या योजनेत पात्र करण्यात आले आहे. योजनेचा उद्देश आणि महत्त्व. घरकुल योजना ही राज्यातील गोरगरीब आणि निम्नवर्गीय जनतेला आर्थिकदृष्ट्या स्थिर करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. मोदी आवास योजना आणि यशवंतराव मुक्त वसाहत योजना दोन्ही योजना राज्यातल्या लोकांना त्यांच्या स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करत आहे. या योजनेच्या माध्यमातून घरकुल मंजूर होऊन पहिला दुसरा हप्ता लाभार्थ्यांना दिला जातो, ज्यामुळे त्यांना त्यांच्या घराच्या बांधकामाची आर्थिक सहाय्य मिळते. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील जनतेला या योजनेचा खूप मोठा फायदा होतो. अशा योजना शासनाच्या प्रयत्नामुळे जनतेपर्यंत पोहोचवित आहे, ज्यामुळे सामान्य माणसाची जीवनमान सुधारण्याची संधी निर्माण होत आहे. योजनेची अंमलबजावणी आणि वितरण प्रक्रिया. या योजनांचे वितरण जिल्हास्तरीय शासन कार्यालयाच्या माध्यमातून होते. लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळण्यासाठी विविध दस्तऐवज सादर करावे लागतात. एकदा मंजुरी मिळाल्यावर संबंधित लाभार्थ्यांना घर बांधणीसाठी टप्प्याटप्प्याने हप्त्याचे वितरण केले जाते. पहिला हप्ता प्राप्त झाल्यावर लाभार्थी घराचे बांधकाम सुरू करू शकतात आणि दुसरा हप्ता मिळाल्यावर काम पुढे सुरू ठेवू शकतात. प्रत्येक हप्ता लाभार्थ्यांना वेळेवर मिळावा यासाठी शासन प्रयत्नशील आहे. योजनेचे दूरगामी परिणाम. या योजनेच्या माध्यमातून अनेक कुटुंबाचे स्वतःचे घराचे स्वप्न साकार होत आहे.
ग्रामीण आणि निम्नवर्गीय कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या स्थिरता मिळत आहे. घरकुल योजना ही केवळ घर बांधणीसाठीच नाही तर समाजाच्या समृद्धीसाठी एक मोठे पाऊल आहे. शासकीय योजनेची योग्य अंमलबजावणीमुळे राज्यातील लोकांना नव्या संधी मिळत आहे. नवीन पात्र लाभार्थ्यांसाठी संधी. राज्यातील तीन हजार नऊशे पन्नास नवीन लाभार्थ्यांच्या घरकुलांना योजनेअंतर्गत मंजुरी देण्यात आली आहे. हे लाभार्थी लवकर त्यांच्या घराचे स्वप्न साकार करू शकतील. सातारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि अमरावती जिल्ह्यामधील लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे या योजनेच्या अंमलबजावणीत राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. योजनेचे संभाव्य परिणाम. या योजनेमुळे राज्यातील गोरगरीब जनतेला मोठा आधार मिळत आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे राज्यातील रोजगार संधी वाढणार आहे, कारण घर बांधणीसाठी लागणाऱ्या कामगारांची मागणी वाढणार आहे. या योजनेमुळे केवळ घरकुलाचे बांधकाम होत नाही तर स्थानिक अर्थव्यवस्था सुद्धा सुधारते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की घरकुल योजनेसंदर्भात पात्र लाभार्थ्यांना हप्त्याचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.